आपलं भरलं पाहिजे आणि आपल्या घरच्यांचं भरलं पाहिजे. प्रसादाला आलं की आपणही खाल्लं पाहिजे, थोडा घरी घेऊन गेलं पाहिजे, प्रसाद नेला पाहिजे. चांगला आहे. स्वार्थी प्राणी आहे माणूस. मग ती चंचुला देवींना एका दिवशी म्हणू लागली, पार्वतींना विनंती केली तिने, देवी एक विनंती करू का तुम्हाला? आणि काय? मी आणि माझ्या पतीनी सारखीच पाप केली आयुष्यामध्ये. माझं चांगलं झालं, मला वेळेत कळालं म्हणून, वेळेत कळालं म्हणून. वेळेत देव कळाला तरच फायदा आहे. मरता मरता राम तोंडाला येतच नाही. मरणारी माणसं अति भनभन भनभन करतात. जरा वय झालं की देव तोंडाला येत नाही. एक सुंदर गीत आहे, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी मरणारच नाही, माझा हा जो देह आहे हा कायम टिकणार आहे. जे क्षणिक आहे त्याच्यावर भरोसा आहे आणि जो देव कायम आहे, जो देव कधीच साथ सोडणारा नाही, त्याच्यावर मात्र आमचा भरोसा नाही. आणि हा क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. हाँ, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का.